Beed citizen live update. E पीक पाहणी करण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर महसूल विभागाची उन्हातान्हात धावपळ. ई पीक पाहणी शेतकऱ्यांच्या हिताची, तहसीलदार शेळके. बीड जिल्ह्यात सध्या ई पीक पाहणी, ॲग्रीस्टॅक इत्यादी कामाची लगबग पाहायला मिळते. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी दक्ष असतात. शेतकऱ्यांना वेळेवर बी बियाणे, खते मिळावी, अनुदान रकमा वेळेत प्राप्त व्हाव्यात, विविध योजनांचे लाभ मिळावेत यासाठी ते कृषी विभाग, पंचायत विभाग, महसूल विभागाचा आढावा घेत असतात. रब्बीची ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी होती, ती आता 2 मार्चपर्यंत करता येणार आहे. त्या अनुषंगानं निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी वेळोवेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांचा आढावा घेतला. राज्यात एकूण झालेल्या पीक पाहणीचा विचार करता बीड जिल्ह्याचा 14वा क्रमांक आहे. तथापि जिल्ह्यात जास्त ई पीक पाहणी व्हावी, ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावे यासाठी संपूर्ण महसूल विभाग प्रयत्नशील असल्याचं दिसून आलंय. बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी बीडसह गेवराई आणि शिरूर तालुक्यात बैठका घेऊन वेळोवेळी सूचना देऊन व ॲग्रीस्टॅकची कामं वेळेवर होतील यासाठी प्रयत्न केल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांना पेरलेल्या पिकाची अचूक नोंद शासन दप्तरी व्हावी आणि शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा व्हावा या दृष्टीनं ई पीक पाहणी ॲप निर्माण करण्यात येणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांनी कोणत्या गटामध्ये कोणतं पीक घेतलं याची नोंद तर होणारच आहे, शिवाय ते ठिकाण अक्षांश रेखांशमध्ये नोंद केलं जाणार आहे. ई पीक पाहणी कशी करायची? शेतकऱ्यांनी स्वतः अथवा सहाय्यकानं शेतातल्या पिकाची नोंद ऑनलाईन पद्धतीनं सातबारा उतार्यावर नोंदवणं याला ई पीक पाहणी असं म्हटलं जातं. गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्र सरकार हा उपक्रम राबवत आहे. पिकांची नोंद करण्यासाठी सगळ्यात आधी ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करावं लागतं. त्यासाठी प्ले स्टोअरवर जाऊन तिथं ई पीक असं सर्च करावं. पीक विमा योजनेच्या लाभासाठी पीक विम्यासाठी अर्ज करताना नोंदवलेलं पीक आणि ई पीक पाहणीत नोंदवलेलं पीक यात तफावत आढळल्यास पीक पाहणीतील पीक अंतिम गृहीत धरलं जातं. नुकसान भरपाईसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास भरपाई देण्यासाठी हा डेटा वापरला जातो. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची मागील 8 दिवसापासून या कामाचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केल्याचं दिसून येत आहे. त्यांचे स्वतंत्र आदेश काढून 24 ते 28 तारखेपर्यंत सर्व नायब तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांचं ग्राम महसूल सेवक म्हणजेच कोतवाल यांनी ई पीक पाहणी केली आणि ॲग्रीस्टॅकच्या कामासाठी क्षेत्रीय स्तरावर गावोगावी फिरून काम करण्याबाबत लेखी आदेश काढले. 2 दिवस मुदत वाढल्यामुळे शुक्रवारी 28 तारखेला सायंकाळी बैठक घेऊन पुन्हा 2 दिवसात ई पीक पाहणीवर पूर्ण लक्ष देण्यासाठी मंडळ अधिकारी तलाठी यांना आवाहन केले.
त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सेवक हे उन्हातानात ई पीक पाहणी करत असल्याचं चित्र दिसतंय. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांनाही आवाहन केलेलं आहे की ई पीक पाहणीचे फायदे लक्षात घेता त्यांनी सुद्धा महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी यांना सहकार्य करावे, ई पीक पाहणी करून घ्यावी. तसेच ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत फार्मर ID काढून घेण्याबाबतही त्यांनी आवाहन केलेलं आहे. तहसीलदारांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून नायब तहसीलदार सुहास हजारे, सुरेंद्र डोके, प्रशांत जाधवर, प्रशांत सुपेकर हे गावोगावी शेतात फिरत असल्याचं चित्र दिसतंय. मार्च 2 पर्यंत ई पीक पाहण्याचा कालावधी वाढवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा ई पीक पाहणीसाठी महसूल विभागास सहकार्य करणं आवश्यक आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा फार्मर ID काढावी आणि विविध लाभ घ्यावेत, असे आवाहन बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.